शेगावीचा राणा संत श्री गजानन महाराज यांच्या आज 128व्या प्रगट दिनानिमित्त शेगाव नगरीत भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून विदर्भाच्या पंढरीत लाखो भाविकांचा मेळा भरला आहे. प्रगट दिन सोहळ्यासाठी राज्याच्या विविध भागातून तसेच विदर्भातील अनेक जिल्ह्यातून पायदळ दिंड्या टाळ मृदंगांच्या गजरात शेगावमध्ये दाखल झाल्या आहेत. गणगण गणात बोतीच्या जयघोषाने संपूर्ण शेगाव नगरी दुमदुमून गेली आहे. प्रगट दिनानिमित्त दिंडी मार्ग पूर्णपणे फुलून गेला असून मंदिर मार्गावर पायदळ वारकऱ्यांची मांदियाळी पाहावयास मिळत आहे. रस्त्यांच्या दुतर्फा भाविकांसाठी ठिकठिकाणी पाणी छत्रे, अल्पोहार केंद्र व विश्रांती व्यवस्था उभारण्यात आली आहे. दिंड्यांचे स्वागत करण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला असून सेवाभावाचे दर्शन घडत आहे. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता श्री गजानन महाराज संस्थानतर्फे दर्शन व्यवस्थेसाठी विशेष नियोजन करण्यात आले आहे. श्रींचे मंदिर 7 व 8 तारखेला दर्शनासाठी रात्रभर खुले ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे भाविकांना सुलभ व सुरळीत दर्शनाचा लाभ मिळणार आहे. गाभा मंदिर परिसरातही विशेष व्यवस्था करण्यात आली असून रांगा शिस्तबद्ध ठेवण्यासाठी सेवाधारी तैनात करण्यात आले आहेत. प्रगट दिन सोहळ्यानिमित्त भक्तांच्या सेवेसाठी विविध सेवाभावी संस्थांनी पुढाकार घेतला आहे. अन्नदान, पाणीपुरवठा, निवास व्यवस्था, स्वच्छता तसेच वैद्यकीय सेवा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. डाबकी रोड रेल्वे गेटपासून ते मंदिर परिसरापर्यंत भाविकांसाठी आरोग्य शिबिरे उभारण्यात आली असून डॉक्टर व आरोग्य कर्मचारी सज्ज ठेवण्यात आले आहेत. भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून शेगाव शहरात व परिसरात प्रचंड गर्दी उसळली आहे. शहरातील प्रमुख रस्ते, चौक व मंदिर परिसर भाविकांनी फुलून गेला आहे. वाहतूक सुरळीत राहावी यासाठी पोलीस प्रशासन व स्वयंसेवकांची विशेष पथके कार्यरत आहे. आजचा दिवस संत दर्शनाचा असून धन्य आज दिन संत दर्शनाचा अशी भावना प्रत्येक भाविकांच्या मुखातून व्यक्त होत आहे. संत गजानन महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त शेगाव नगरी पुन्हा एकदा भक्ती, सेवा व श्रद्धेच्या महासागरात नाहून निघाली आहे. प्रगट दिनानिमित्त मंदिर रात्रभर श्री दर्शनासाठी खुले ठेवण्यात आले असून श्री संत गजानन महाराज संस्थान शेगावच्या वतीने श्रींच्या या 148व्या प्रगट दिना उत्सवानिमित्त सर्व व्यवस्था करण्यात आली आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.